हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर Samarth Deshmukh, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी. तर लक्षात ठेवा, आपलं शरीरच आपलं सगळ्यात मोठं गाईड आहे. त्याचं ऐका आणि निरोगी राहा.
अनेकांना एक त्रास असतो सायनसचा. तो काही केला जात नाही, परत परत येतो. कधीकधी वाटतं की साधी सर्दी आहे, पण ती महिनोन महिने त्रास देते. तर आज आपण ह्याच सामान्य पण तितक्याच त्रासदायक समस्येवरच्या दोन दृष्टिकोनांबद्दल बोलणार आहोत. एकीकडे आहे आपलं मॉडर्न मेडिसिन आणि दुसरीकडे आहे हजारो वर्षांपूर्वीचा प्राचीन ज्ञान, आयुर्वेद.
कधीकधी असं होतं ना की साधी सर्दी झाली असं वाटतं, पण ती काही बरीच होत नाही. आठवडा जातो, दुसरा आठवडा जातो आणि चेहऱ्यावर, डोळ्यांखाली एक प्रकारचा दाब, एक जडपणा जाणवायला लागतो. हेच आहे ते ज्याला आपण अनेकदा साधी सर्दी समजण्याची चूक करतो, पण ते त्याहून बरंच काही असतं. मेडिकल सायन्समध्ये याला फक्त सायनसायटिस नाही म्हणत, तर म्हणतात रायनोसायनसायटिस. आता हा मोठा शब्द का? कारण यात फक्त सायनसचा प्रॉब्लेम नाहीये. रायनो म्हणजे नाक, तर नाकाच्या आतल्या भागाला आणि सायनसला दोन्ही ठिकाणी सूज आलेली असते. म्हणजे हा फक्त एक साधा इन्फेक्शन नाही, तर त्याहून एक मोठी दाहक प्रक्रिया आहे. बरं, मग आपल्या डोक्यात असं नेमकं काय घडतंय, काय बिघडतंय? चला आधी मॉडर्न मेडिसिनच्या चष्म्यातून बघूया. अगदी आत डोकावून पाहूया की आपल्या सायनसची रचना कशी असते आणि प्रॉब्लेम कुठे सुरू होतो.
आपल्या चेहऱ्याच्या हाडांमध्ये ना अशा चार जोड्या आहेत, म्हणजे हवेने भरलेल्या पोकळ्या, समजा छोट्या छोट्या खोल्या आहेत. यातल्या गालाच्या हाडातल्या पोकळ्या, ज्यांना मॅक्झिलरी सायनस म्हणतात, त्या सगळ्यात मोठ्या आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तिथेच होतो. आता गंमत अशी आहे की या सगळ्या खोल्यांमधून कचरा बाहेर पडायला एकच कॉमन ड्रेनेज सिस्टम आहे. यालाच मेडिकल भाषेत ऑस्टिओमीटल कॉम्प्लेक्स किंवा OMC म्हणतात आणि सगळा खेळ याच मार्गावर अवलंबून आहे.
मग ही सिस्टम चोकअप कशी होते? सगळी सुरुवात होते एका छोट्याशा गोष्टीने. समजा एखादा व्हायरस आला किंवा कसली तरी ॲलर्जी झाली, मग काय होतं? आतल्या त्वचेला सूज येते. आता ती ड्रेनेज सिस्टम, ते छोटे मार्ग सुजेमुळे अजूनच अरुंद होतात, किंबहुना बंदच होतात. मग आतला जो श्लेष्मा आहे त्याला बाहेर पडायला जागाच उरत नाही, तो आतच साचून राहतो. आणि साचलेल्या पाण्यात जसे डास वाढतात, तसंच त्या साचलेल्या कफमध्ये बॅक्टेरिया वाढायला लागतात. बस, झालं काम. हेच आहे ते सायनोसायटिसचं दुष्टचक्र. अच्छा, मग यावर मॉडर्न मेडिसिन काय करतं? डॉक्टरांकडे गेल्यावर साधारणपणे काय उपचार दिले जातात, त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी डॉक्टर सांगतात थांबा आणि वाट बघा, कारण अनेकदा हा त्रास व्हायरल असतो आणि तो आपोआपच बरा होतो. पण समजा 10 दिवस झाले आणि त्रास काही कमी होईना, उलट वाढतोय, तर मग अँटीबायोटिकचा कोर्स दिला जातो, कारण तोपर्यंत बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असू शकतं. आणि ज्यांना हा त्रास वारंवार होतो त्यांच्यासाठी नेझल स्टिरॉइड स्प्रे असतात, जे आतली सूज कमी करतात.
अगदीच काही नाही झालं तर मग शस्त्रक्रिया करून ते बंद झालेले मार्ग मोकळे केले जातात. पण इथेच तर खरी मेख आहे. अनेकांचा अनुभव काय असतो की औषधं घेतली की एकदम बरं वाटतं, पण कोर्स संपला की काही दिवसांनी त्रास जायसे थे. हे चक्र काही केल्या थांबत नाही. मग काय करायचं? आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं वेगळ्या दिशेने विचार करावा लागेल.
आता आपण वळूया आयुर्वेदाकडे. आयुर्वेदाचा दृष्टिकोन इथेच वेगळा ठरतो. आयुर्वेद या त्रासाकडे फक्त नाकाचा किंवा सायनसचा प्रॉब्लेम म्हणून बघतच नाही. त्यांच्या मते हे तर फक्त एक लक्षण आहे, मूळ आजार तर शरीरात दुसरीकडेच कुठेतरी आहे.
आयुर्वेद म्हणतो की ह्या सगळ्याचं मूळ आहे आपल्या पोटात, आपल्या पचनशक्तीमध्ये. या पचनशक्तीला आयुर्वेद अग्नी असं म्हणतो, म्हणजे आपल्या शरीरातली एक प्रकारची भट्टी. आता जरी भट्टी हा अग्नी मंदावला तर काय होईल? आपण खाल्लेलं अन्न नीट पचणार नाही आणि त्या न पचलेल्या अन्नाचं एका चिकट विषारी पदार्थात रूपांतर होतं. यालाच आयुर्वेद म्हणतो आम, आणि हा आम म्हणजे सगळ्या रोगांचं मूळ.
आणि इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बघा, दोन्ही शास्त्र एकाच गोष्टीबद्दल बोलतायत, फक्त त्यांची भाषा वेगळी आहे. मॉडर्न सायन्स म्हणतं ऑब्स्ट्रियल ऑब्स्ट्रक्शन, म्हणजे मार्ग बंद झाला. आयुर्वेद त्याला म्हणतो स्रोतोरोध, म्हणजे स्रोत किंवा चॅनल बंद झाला. सायन्स म्हणतं म्युकस साचला, आयुर्वेद म्हणतो सामकफ, म्हणजे विषारी कफ साचला. सायन्स म्हणतं प्रेशरमुळे पेन होतंय, आयुर्वेद म्हणतो वात अडकल्यामुळे वेदना होतीये. कमाल आहे ना? म्हणजे हजारो वर्षांपूर्वीसुद्धा त्यांना हे नेमकं काय होतंय याची किती अचूक कल्पना होती.
मग आयुर्वेद याचं कारण काय सांगतो? तर काही अगदी रोजच्या सवयी, जसं की गरजेपेक्षा जास्त दही खाणं, थंडगार दूध पिणं, तळलेले पदार्थ खाणं, दिवसा झोपायची सवय किंवा रात्री उशिरापर्यंत जागरण. एवढंच नाही तर शिंक आली, रडू आलं तर ते दाबून धरणं. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं तर शरीरातला कफदोष वाढतो आणि तोच या सगळ्या त्रासाला कारणीभूत ठरतो.
बरं, कारणं कळली, मग उपाय काय? आयुर्वेदाचा सगळा भर हा फक्त लक्षणं कमी करण्यावर नसतो, तर तो थेट मुळावर घाव घालतो. म्हणजे शरीरात जो आम आणि वाढलेला कफ आहे त्यालाच शरीराबाहेर काढायचं.
आणि यासाठी आयुर्वेदाकडे एक खूप सुंदर सूत्र आहे, नासा ही शिरसोद्वारम. म्हणजे काय? तर नाक हे आपल्या डोक्याचं प्रवेशद्वार आहे. It's the gateway to the head. आणि ह्याच एका साध्या तत्वावर आयुर्वेदाची सगळ्यात प्रभावी ट्रीटमेंट आधारलेली आहे.
याला म्हणतात नस्यकर्म. ह्यात काय करतात तर अणुतेलासारखं एक औषधी तेल, त्याचे काही थेंब नाकात सोडले जातात. हे तेल मग आतल्या त्वचेत मुरतं आणि तिथे जो काही चिकट घट्ट कफ साचलेला असतो ना, त्याला पातळ करून बाहेर काढायला मदत करतं. डोक्यातला सगळा कचरा साफ करण्यासारखं आहे.
पण समजा प्रॉब्लेम खूपच जुना आहे, खूप खोलवर गेलाय, तर मग आयुर्वेद एक डीप क्लिनिंग प्रक्रिया वापरतो, एक संपूर्ण सिस्टम रिसेट, आणि याला म्हणतात वमनकर्म.
हो, बरोबर ऐकलत. वमन म्हणजे औषधी देऊन उलटी करून घेणं. आता हे ऐकायला थोडं विचित्र वाटू शकतं, पण यामागे एक जबरदस्त लॉजिक आहे. आयुर्वेदानुसार कफाचं मुख्य स्थान हे आपलं पोट आणि छाती आहे. तर रोगाला मुळापासून उपटून काढायचं असेल तर त्याला त्याच्या घरातूनच बाहेर काढावं लागेल. आणि म्हणूनच वमन कर्माने हा सगळा वाढलेला कफ पोटातून बाहेर काढला जातो. आणि गंमत म्हणजे एका रिसेंट पायलट स्टडीमध्ये सुद्धा असं दिसून आलंय की वमन कर्मामुळे ॲलर्जिक सायनोसायटिसची सूज आणि इओसिनोफिल काउंट्स खूप कमी होतात. म्हणजे याला आता मॉडर्न सायन्सचाही आधार मिळतो.
तर आता आपल्यासमोर दोन चित्र आहेत, एक मॉडर्न मेडिसिनचं, एक आयुर्वेदाचं. मग निवडायचं काय? पण प्रश्न हे की ते असा आहे का की उत्तर या दोन्हीला एकत्र जोडण्यात आहे? विचार करा, आपण दोन्ही शास्त्रांमधलं बेस्ट घेऊ शकतो. समजा ॲक्यूट इन्फेक्शन झालंय, तर लगेच अँटीबायोटिक घेण्याऐवजी आधी त्रिभुवन कीर्तिरस सारखी आयुर्वेदिक औषधं आणि वाफ घेऊन बघता येईल. जर 10 दिवसात फरक नाही पडला तर मग आपल्याकडे अँटीबायोटिकचा पर्याय आहेच. ज्यांना क्रॉनिक प्रॉब्लेम आहे ते रोज स्टिरॉइड स्प्रे मारण्याऐवजी नस्य करून बघू शकतात. त्याने जास्त चांगला आणि लाँग टर्म फायदा होऊ शकतो. आणि शस्त्रक्रियेचा विचार करण्याआधी वमनसारखा एक सिस्टमिक रिसेटचा पर्याय तर आहेच.
आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपली जीवनशैली. आयुर्वेद पथ्य अपथ्यबद्दल खूप आग्रही आहे. म्हणजे काय खावं आणि काय टाळावं. गरम ताजं जेवण, आहारात आलं, हळद, सुंठ यांचा वापर, दिवसभर घोटघोट गरम पाणी पिणं आणि दुसरीकडे आईस्क्रीम, दही, चीज, Cold ड्रिंक्स यांना पूर्णपणे रामराम ठोकणं. हे साधे सोपे बदलसुद्धा खरंच खूप मोठा फरक घडवून आणू शकतात.
तर जाता जाता एक प्रश्न मनात येतो. वैद्यकशास्त्राचं भविष्य हे जुनं विरुद्ध नवीन अशा लढाईत आहे की या दोन्हींमध्ये एक पूल बांधण्यात आहे? एक असं भविष्य जिथे मॉडर्न सायन्सचं अचूक निदान आणि आयुर्वेदाचे मुळावर काम करणारे उपचार हातात हात घालून चालतील.